जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अक्षय तृतीया आणि बसवेश्वर जयंतीनिमित्त तमाम जनतेस सर्वांनी शुभेच्छाही दिल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादीचे संतोष पवार, जुबेर बागवान, बसवराज बगले यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शांती, समता आणि बंधुत्व याचा शिकवण आणि संदेश देणारे महान आद्य क्रांतिकारक जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती, या जयंतीच्या निमित्त मी सर्व सोलापूरकरांना, सर्व महात्मा बसवेश्वर भक्तांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज अक्षय तृतीया आहे, त्याची देखील सर्व सोलापूरकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.